नमस्कार. जिल्हा परिषद शाळा मुगाव आयोजित शैक्षणिक सहल, ठिकाण वज्रेश्वरी, गणेशपुरी आणि वृंदावन. आमच्या जिल्हा परिषद शाळा मुगावची या वर्षाची शैक्षणिक सहल आयोजित करताना मुलं खूपच उत्साहपूर्ण सहभागी झाली. प्रथम आम्ही वज्रेश्वरी येथे पोहोचलो. वज्रेश्वरीला जाण्यासाठी आपल्याला मुंबई आग्रा हायवेवरून पडघा येथून वळावं लागते किंवा अलीकडे कासने फाटे तिथून किंवा भिवंडीवरून येत असाल तर पुढच्या भिवंडी वाडा रोडनी आपल्याला अंबाडी फाट्यावरून तिथून वळावं लागतं. वज्रेश्वरी हे ठिकाण वज्रेश्वरी मातेचं, रेणुका माता आणि कालिका माता यांचं देवस्थान मानले जाते. वज्रेश्वरी गावामध्ये असलेलं हे उंच टेकडीवरचं वज्रेश्वरी मातेचं मंदिर पुराण काळातील एक मंदिर आहे. येथे पोहोचल्यावर आपल्याला उंच पायऱ्या चढून वर जावे लागते. या पायऱ्या चढून वर गेल्यावर आपल्याला प्रशस्त असे मंदिर दिसते. खरं तर मंदिराची रचना ही एका गडासारखी आपल्याला दिसून येते. या मंदिरामध्ये पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी उपासना केली, देवीला गाऱ्हाणं मांडलं की आम्ही जर पोर्तुगीजांना हरवण्यात यशस्वी झालो, की ज्यांनी खूपच अत्याचार माजवलेला होता वसई आणि वसईच्या पट्ट्यामध्ये, तर तो जर बिमोड आम्ही केला आणि आम्हाला जर मदत झाली माते तुमच्याकडून, तर आम्ही या मंदिराचा जीर्णोद्धार करू. आणि चिमाजी आप्पांनी ते यश मिळवलं आणि त्यांनी बोलल्या शब्दाप्रमाणे या मंदिराचा जीर्णोद्धार केला. अतिशय सुरेख असं हे दगडातील मंदिर आहे. कोरीवकाम, नक्षीकाम, विविध प्रकारची शिल्पे, प्रशस्त असं हे मंदिर आहे. बाजूला शिवमंदिर आहे. तिथे उपासना करणाऱ्या काही व्यक्तींच्या समाधीसुद्धा बाजूला दिसून येतात. मंदिराच्या चारही बाजूला उंच असा कठडा आहे जो तटबंदीसारखा आपल्याला दिसून येतोय. कमानीमध्ये आपल्याला नगारखाना आहे. या मंदिरात शांत चित्ताने बसून आम्ही पुढच्या प्रवासाकडे निघालो. खरं तर हे मंदिर वज्रेश्वरी मातेचं म्हणजे एक प्रकारे पार्वतीचं देवस्थान आहे, जे एका राक्षसाचा माजलेला हैदोस बिमोड करण्यासाठी, त्याला त्याचा बंदोबस्त करण्यासाठी देवांनी जगतजननी पार्वती मातेला हे गाऱ्हाणं घातलं आणि तिने येऊन त्याचा बिमोड केला. अशी ही कथा आहे की वशिष्ठांनी इथे यज्ञ केला आणि त्या यज्ञामध्ये इंद्राला आहुती मिळाली नाही म्हणून त्यांना वज्राचा वापर केला, असंही एक आख्यायिका आहे. आणि पार्वतीनं रूप घेऊन इथं ते संकट निरसन केलं. असं हे वज्रेश्वरी मातेचं मंदिर तानसा नदीच्या काठावर वसई स्टेशनपासून 27 किलोमीटरवर, तर खडवली स्टेशनपासून 30 ते 32 किलोमीटर अंतरावर आहे. येथून जवळच 1 किलोमीटरवर अकलोली आहे आणि या अकलोली येथे तानसा नदीच्या पात्रामध्ये गरम पाण्याची कुंड आहेत. अतिशय उष्ण असणारं कुंडसुद्धा येथे आहे की जेथे भातसुद्धा शिजवला जाऊ शकतो, इतकं गरम पाणी या कुंडांमध्ये आहे. यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला पुढे निघालो. पुढचा प्रवास हा आमचा गणेशपुरी मंदिराकडे होता. आम्ही या पायऱ्या उतरून निघताना मनामध्ये एक जगतजननी आदिमाया आदिशक्ती पार्वतीचं एक रूप वज्रेश्वरी माता, कालिका माता, रेणुका माता यांना साठवून आम्ही अगदी उत्साहपूर्ण निघालो ते गणेशपुरीकडे. आता आपण पोहोचलो आहोत गणेशपुरी मंदिरामध्ये. हे गणेशपुरी मंदिराचा परिसर आहे. 75 एकरामध्ये असलेलं हे गणेशपुरी संस्थान किंवा आश्रम म्हणता येईल. या आश्रमाची मूळ कथा अशी आहे की वशिष्ठांनी येथे गणेशाला प्रसन्न करण्यासाठी यज्ञ केला होता आणि म्हणून याला गणेशपुरी हे नाव पडलेलं आहे. या ठिकाणी नित्यानंद स्वामींनी तपश्चर्या केली, आश्रमाची स्थापना केली 1949ला. या ठिकाणी गरम पाण्याचे निसर्गनिर्मित असे झरे आहेत. या झऱ्यांतून 12ही महिने गरम पाणी वाहत असते.
मंदिराच्या गर्भगृहामध्ये आपल्याला स्वामींची समाधी दिसून येते. बाजूलाच शिवमंदिर आहे. मूळ मंदिर नित्यानंद स्वामींचे शिष्य मुक्तानंद स्वामी यांनी उभारले. त्यांनी 1961ला येथे महासमाधी घेतली. गणेशपुरी मंदिर हे या भागातील अतिशय प्रसिद्ध असे ठिकाण आहे. या ठिकाणी या कुंडांमध्ये आंघोळ करतात, पवित्र असं मानलं जाते. पाण्याला जो वास आहे तो गंधकाचा येतोय. पृथ्वीच्या पोटातून पाणी जेव्हा बाहेर पडते तेव्हा ते निसर्गनिर्मित असं गरम आहे. गरम असण्याचं कारण आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या पाहता पृथ्वीच्या पोटामध्ये असलेल्या लाव्हारसाचे जे तप्त वातावरण आहे त्याला स्पर्शून येणारं जे पाणी आहे तानसा नदी आणि तानसाच्या परिसरातील, ते बाहेर पडताना गंधक मिश्रित असं गरम होऊन बाहेर पडतं. मुलांनी येथे या तीनही कुंडांतील पाण्यामध्ये खूपच आनंद घेतला. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच जमिनीच्या पोटातून गरम पाणी बाहेर पडताना पाहिलं होतं. खरं तर प्रत्येकानेच असा हा अनुभव घेणं गरजेचं आहे.
मार उडी. नाही नाही, मार. प्लेन आहे, प्लेन आहे, मार. असं मार उडी. बसा खाली, खाली बसा. गरम पाणी इथे तोंडात घेऊ नका, फक्त पाणी तोंडात घेऊ नका.
पाणी गडलं जाईल सगळं. एवढंच आहेत त्या.
अरे जा, अरे जा ना उतर. ए त्याच्यामध्ये थांबा आणि बाहेर या, थांबा ना बाहेर निघा, मग पुन्हा आत जा, आत बाहेर आत बाहेर करा.
स्वच्छ सुंदर असा परिसर, छान वातावरण, अगदी पांढऱ्या शुभ्र रंगामधील येथील मंदिर, लाल जांभ्या पत्थरामध्ये कोरलेला प्रवेशद्वार, बांधकाम असं एक वेगळ्याच प्रकारचं आपल्याला दिसून येते. पाठीमागे थंड पाण्याची व्यवस्था सुद्धा आहे. यानंतर आम्ही वृंदावन या ठिकाणी पुढच्या प्रवासाला निघालो. वृंदावनमध्ये पोहोचल्यावर आमच्या विद्यार्थ्यांनी नकाशाचं निरीक्षण केलं. संपूर्ण माहिती देणारा हा वृंदावनचा नकाशा किती तन्मयतेने हा मुलगा पाहत आहे. गणेशपुरीवरूनच आपल्याला पुढे निघणारा जो रस्ता आहे तो वृंदावनपर्यंत घेऊन जातो. खरं तर रस्ता हा
त्रास होईल असं
अडचणीचा असल्यासारखा आहे, अवघड आहे, परंतु आपल्याला पोहोचता येते. एक 20 ते 25 किलोमीटरचं मध्ये अंतर आहे. आपल्याला कंचाड मार्गेही जाता येते, मनोरवरूनही येता येते. जो मार्ग सोयीचा असेल तिथून आपल्याला या वृंदावन या ठिकाणी पोहोचता येते. इस्कॉन निर्मित हे मंदिर आहे. खूपच प्रशस्त असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या जीवनातील ज्या ज्या लीला आहेत त्या इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोट्या छोट्या मूर्ती आणि त्यांचे ते प्रसंग वेगवेगळ्या ठिकाणी क्रमशः मांडलेले आहेत. यमुनेचा प्रवाहसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृष्णाच्या जीवनातील जे जे प्रसंग आहेत ते येथे पाहिल्यानंतर आपल्याला एक वेगळाच आनंद देऊन जातात.
अतिशय सुंदररित्या येथे जंगल जोपासले आहे. थंड असे वातावरण, श्रीकृष्णाचं वृंदावन जे प्रत्यक्ष ज्यांना पाहता येत नाही त्यांच्यासाठी हे छानच असं ठिकाण आहे. हजारो लोकांसाठी येथे जेवण मोफत दिले जाते. येथे विविध प्रकारच्या देशी गायींचं पालन केले जाते. अनेक मुलांसाठी शाळा, शिक्षण याची व्यवस्था केलेली आहे. परिसरातील गोरगरिबांना दान केले जाते. या भागातील पीडितग्रस्तांसाठी एक मदतीचं ठिकाण म्हणून या ठिकाणाला खूपच असे महत्त्व आहे. शेवटी आम्ही संध्याकाळी तेथून पुढच्या प्रवासाला निघालो. मुलं अगदी आनंदाने बसमध्ये नाचतच होती.